नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरती 2024 करिता मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेजचे एकूण प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. त्यापैकी ते प्रश्न तुम्हाला सोडवून घ्यायचे आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न पहा, मुलांनो शांतता पाळा. मुलांनो शांतता पाळा या वाक्यातील शांतता या शब्दाचा प्रकार कोणता आहे? मुलांनो शांतता पाळा, त्यापैकी शांतता या शब्दाचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 होईल, कारण शांतता हा शब्द भाववाचक नामामध्ये मोडत असतो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुढील म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. पुढील म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. घर फिरले की घराचे रिकामी जागा फिरतात. घर फिरले की घराचे रिकामी जागा फिरतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, घराचे वासेही फिरतात असा या म्हणीचा अर्थ होईल. म्हणजेच घर फिरले की घराचे वासेही फिरतात असा त्याचा उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 बघा, आर्चीने सारे धान्य निवडून ठेवले. आर्चीने सारे धान्य निवडून ठेवले या वाक्यातील निवडून या शब्दाचा प्रकार ओळखा. या वाक्यातील निवडून या शब्दाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 होणार, कारण निवडून हा शब्द धातू साधित क्रियाविशेषण अव्यय आहे. म्हणजेच निवडून हा शब्द निवड असा या धातूपासून बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, पुढील शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडा. पुढील शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडा. ज्याला खूप माहिती असा, ज्याला खूप माहिती आहे असा कोण असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे, कारण ज्याला खूप माहिती असतो असा बहुश्रुत असतो. प्रश्न क्रमांक 6 बघा, खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे, कारण आंब्याची अमराई हा सामान्य नाम आहे. आंब्याची अमराई असते हे सामान्य नाम आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, प्रश्नातील वाक्यात रिकामी जागा भरण्यासाठी योग्य शब्द निवडायचा आहे. दहशतवादी दुर्दैवाने आजच्या जगाचे रिकामी जागा आहे. दहशतवादी दुर्दैवाने आजच्या जगाचे रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 होईल. दहशतवादी दुर्दैवाने आजच्या जगाचे वास्तव आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, ज्या समासात पहिले पद क्रियाविशेषण असते त्यास रिकामी जागा समास म्हणतात. ज्या समासामध्ये पहिले पद क्रियाविशेषण असते त्यास रिकामी जागा समास म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अव्ययीभाव समास म्हणतात, कारण ज्या पदामध्ये पहिले पद हे क्रियाविशेषण असते त्या ठिकाणी तो अव्ययीभाव समास येत असतो.
प्रश्न क्रमांक 9 बघा, पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. विंचवाचे बिराड पाठीवर. विंचवाचे बिराड पाठीवर. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, गरजेपुरता गोष्टी घेऊन फिरणे. याचे योग्य उत्तर होणार आहे गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरणे म्हणजे उंचवाचे बिराड पाठीवर घेऊन फिरणे. प्रश्न क्रमांक 10 बघा, नॉर्मन बोरलॉग अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्राच्या विशेष कामगिरीसाठी दिला जातो? नॉर्मन बोरलॉग अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्रातील विशेष कामगिरीसाठी दिला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नॉर्मन बोरलॉग हा अवॉर्ड शेती या क्षेत्रातील विशेष कामगिरीकरिता दिला जात असतो. प्रश्न क्रमांक 11 बघा, नीलकंठ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतो? नीलकंठ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, सामासिक शब्द प्रकारामध्ये तो मोडत असतो. प्रश्न क्रमांक 12 बघा, शुद्ध शब्दाचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. शुद्ध शब्दाचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे, कारण सर्वात शुद्ध शब्द हा आहे जिज्ञासू. प्रश्न क्रमांक 13 बघा, पानझडी जंगलातील झाडांची पाने शुष्क त्रहतूत का गळून पडतात? पानझडी जंगलातील झाडांची पाने शुष्क त्रहतूत का गळून पडतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आहे, कारण बाष्पीभवनामुळे होणारे बाष्पोत्सर्जन थांबवण्यासाठी ते गळून पडत असतात. प्रश्न क्रमांक 14 बघा, संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केल्या जाणाऱ्या आणीबाणीच्या जाहीरनाम्यादरम्यान उल्लेख केला आहे? म्हणजे सरळ सरळ आणीबाणी याची कलम विचारलेली आहे, म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी याची कलम विचारलेली आहे. हा प्रश्न समजून घ्या. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे, कारण 352 याला राष्ट्रीय आणीबाणी असे म्हणतात. राष्ट्रीय आणीबाणी कलम हे 352 कलम आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, अनेर धरण वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? अनेर धरण वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, धुळे या जिल्ह्यामध्ये आपल्याला अनेर धरण पाहायला मिळेल. या धुळे या जिल्ह्याला दुधा तुपाचा जिल्हा सुद्धा म्हणून ओळखलं जातं, हे सुद्धा लक्षात ठेवा, दुधा तुपाचा जिल्हा. क्रमांक 16 बघा, पीक कापणीनंतर धान्याची रिकामी जागा बघून शेतकऱ्याला आनंद होतो. या वाक्यातील रिकामी जागी शब्द कोणता येईल? पीक कापणीनंतर धान्याची रिकामी जागा बघून शेतकऱ्याला आनंद होतो, या वाक्यातील रिकाम्या जागी कोणता शब्द येईल? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 3, पीक कापणीनंतर धान्याची रास बघून शेतकऱ्याला आनंद होतो. 17 बघा, पश्चिम बंगालमधील आसनसोल येथील चित्तरंजन हे शहर कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे?
पश्चिम बंगालमधील आसनसोल येथील चित्तरंजन हे शहर कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 रेल्वे इंजिन साठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, शाश्वत शेती म्हणजे काय होय? शाश्वत शेती म्हणजे काय होय? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व समाविष्ट. म्हणजे शाश्वत शेती म्हणजे स्थिर शेती, पर्यावरण शेती आणि सेंद्रिय शेती ह्या सर्व शेतीच्या प्रकाराला शाश्वत शेती असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 19 बघा, राष्ट्रीय वन धोरण 1952 नुसार देशाच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी रिकामी जागा भाग वनाखाली असणे आवश्यक आहे. राष्ट्रीय वन धोरण 1952च्या देशाच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी रिकामी जागा भाग वनाखाली असणे आवश्यक आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 असणार आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, पहिले पीक कापणीला आले असतानाच शेतात दुसरे पीक पेरतात त्यास रिकामी जागा पद्धत असे म्हणतात. पहिले पीक कापणीला आले असतानाच शेतात दुसरे पीक पेरतात त्यास रिकामी जागा असे म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 असेल, अखंड किंवा जोड पीक असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 21 बघा, मरियाना गर्ता मरियाना ट्रेंच खालीलपैकी कोणत्या महासागरामध्ये आहे? मरियाना गर्ता ज्याला म्हणतो आपण मरियाना गर्ता खालीलपैकी कोणत्या महासागरात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पॅसिफिक महासागरामध्ये आहे. पॅसिफिक म्हणजे प्रशांत महासागरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, त्यानंतर याची लांबी सरासरी ॲव्हरेजेबल जर म्हटलं सरासरी 11,000 किलोमीटर आहे. ठीक आहे, 11,000 किलोमीटर हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 22 बघा, खालील नामासाठी योग्य ध्वनिदर्शक पर्याय निवडा. खालील नामासाठी योग्य ध्वनिदर्शक पर्याय निवडा. पाण्याचा जसा खडखडाट आहे तसा विजांचा काय राहील? पाण्याचा जसा खडखडाट आहे तसा विजांचा काय राहील? याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 3 विजांचा कडकडाट असतो. प्रश्न क्रमांक 23 बघा, दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 दोडोबेट्टा हे आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, उत्प्रेक्षा, अन्योक्ती, व्यतिरेक आणि अनन्वय हे कशाचे प्रकार आहेत? उत्प्रेक्षा, अन्योक्ती, व्यतिरेक आणि अनन्वय हे कशाचे प्रकार आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 अलंकाराचे हे प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 25 बघा, विश्वभारती विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये आहे? विश्वभारती विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. प्रश्न क्रमांक 26 बघा, पृथकत्ववाचक संख्या विशेषण ओळखा. पृथकत्ववाचक संख्या विशेषण ओळखा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 1 1 1 1 त्यानंतर 2 2 3 3 असे पृथक येत असतात, त्या ठिकाणी पृथकत्ववाचक संख्या विशेषण होत असतो. प्रश्न क्रमांक 27 बघा, 1942च्या आंदोलनाच्या काळात नंदुरबार येथील रिकामी जागा या शाळकरी विद्यार्थ्याने हौतात्म्य स्वीकारले होते. 1942च्या आंदोलनाच्या काळात नंदुरबार येथील रिकामी जागा या शाळकरी विद्यार्थ्याने हौतात्म्य स्वीकारले होते. त्यांचं नाव ऑप्शन क्रमांक 2 शिरीष कुमार असे होते. प्रश्न क्रमांक 28 बघा, घरातील सर्व विद्युत उपकरणे रिकामी जागा दाखवतात. घरातील सर्व विद्युत उपकरणे रिकामी जागा दाखवतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 समांतर जोडणी दाखवत असतात. प्रश्न क्रमांक 29 बघा, भारतीय राज्यघटनेत समानतेचा हक्क 5 कलमांमध्ये मान्य केलेला आहे. ती कलमे कोणती? भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क एकूण 5 कलमांमध्ये मान्य केलेला आहे, तर ती कलमे कोणती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कलम 14 ते 18 पर्यंत समानतेचा हक्क आपल्याला समाविष्ट केलेला आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, the insider हे आत्मचरित्र नामक पुस्तक कोणाचं आहे? The insider हे आत्मचरित्र नामक पुस्तक कोणाचं आहे, यांनी लिहिलं आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 1 PV Narasimha Rao यांनी लिहिलेला आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.